गोवंश तस्करावरील चंद्रपूर पोलिसांची धाड, लाखोचा मुद्देमाल जप्त, आरोपी अटकेत. तेलंगणा राज्यात कत्तलीसाठी नेत असलेल्या गोवंश जनावरांची चंद्रपूर पोलिसांनी सुटका करीत 3 आरोपी विरुद्ध गुन्हे दाखल करीत 18,95,000चा मुद्देमाल जप्त करीत 25 गोवंश जनावरांची प्यार फाउंडेशनकडे रवानगी करण्यात आली. 11 ऑक्टोबर रोजी उमरी पोद्दार पोलिसांना पहाटेच्या सुमारास गोवंश जनावरांच्या तस्करीबाबत गोपनीय माहिती मिळाली. माहिती प्राप्त होताच पोलिसांनी मौज डोंगर हळदी मार्गावर सापळा रचत नाकेबंदी केली. यावेळी 2 पिकअप वाहनांना थांबविता झडती घेतली असता त्यामध्ये 25 गोवंश जनावरे कत्तलीकरिता नेत असल्याचे आढळले. यावेळी जनावरांना कोंबून क्रूरपणे नेण्यात येत होते. पोलिसांनी आरोपी मंगेश चौधरी, राजेश घोगरे, मोहम्मद अजीज अली यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करीत गुन्ह्यात वापरलेले वाहन, 25 गोवंश जनावरांसह 4 नग मोबाईल असा एकूण 18,95,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला.